राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोर लावलाय. मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस होता. या पार्श्वभूमीवरच निवडणुकीच्या रिंगणात उतरताना उमेदवारी जाहीर झालेल्या वा पत्ता कट झालेल्या अशा सर्वच उमेदवारांनाही अपक्ष किंवा पक्षांतर अर्ज करत अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी राज्यात विविध ठिकाणी उमेदवारी नाकारल्यामुळे इच्छुकांमध्ये संतापाची लाट उसळली. कुठे राडा, कुठे आंदोलनं, कुठे बाचाबाची, राजीनामे यासह पक्षांतराच्या घटनांनी राजकारण ढवळून निघाल्याचं दिसून आलं. पण याच दरम्यान एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबईसह राज्यातील 29 महापालिकांपैकी 14 निवडणुकांमध्ये भाजपा शिवसेनेची युती तुटल्याचं समोर आलंय. भाजपाकडून तिकीट मिळावं यासाठी पक्षातील निष्ठावंतांसह आयारामांनीही देव पाण्यात ठेवले होते. उमेदवारांची नावं जाहीर करताच मोठा गोंधळ उडाला. त्यामुळे राजकारण चांगलंच तापलं. काहींनी पक्षावर पैसे घेऊन बाहेरच्यांना तिकीटं वाटल्याचा आरोप केलाय, तर काहींनी पक्षासाठी काम केल्याचं चांगलं फळ मिळालं अशी खंत बोलून दाखवली, तर काही ठिकाणी बंडखोरीही पाहायला मिळाली. आता मीरा भाईंदरमध्ये निवडणुकीच्या धामधुमीतच एका महिलेला हृदयविकाराचा झटका आल्याची घटना घडली आहे. त्यामुळे मोठी धावपळ उडाली. वनिता बने यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यानंतर तात्काळ मीरा रोड येथील एका खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. काही तास उपचार केल्यानंतर त्यांचा धोका टळला. आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालयाकडून देण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच बने यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी रुग्णालयाकडे धाव घेतल्याची माहिती आहे.